आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील गोंधळेवाडी येथे शिपाईच बनला आहे ग्रामसेवक. गोंधळेवाडी येथील ग्रामसेवक कार्यालयात हजर नसतो. कार्यालयात कामकाजात त्याचे लक्ष नसते. त्याच्याऐवजी ग्रामपंचायत शिपाई हरदास खोत हे काम पाहतात. स्वतः कार्यालयात हस्तक्षेप करतात. गावातील विविध दाखले नमुना आठ गावातील नोटरीची परस्पर नोंद करतो व उतारा तयार करून देतो. या घटनेची गोंधळेवाडी येथील सरपंच लायवा करांडे यांनी चौकशी केली असता त्यांना शिपाई हरिदास खोत यांच्या कार्यालयात अनेक रजिस्टर सापडले. गावातील विविध दाखल्यास खोटी माहिती गेल्यास सरपंच जबाबदार राहणार नाही असे त्या म्हणाल्या व त्या घटनेची माहिती सरपंच गटविकास अधिकारी यांना देणार असल्याचे सांगितले. ग्रामसेवक व शिपाई यांच्यावर खातेनिहाय चौकशी व्हावी अशी मागणी सरपंच व गावकरी करत आहेत.
अं, लाय माझं नाव लायवा सुभाष करांडे. मी गोंधळेवाडी येथे लोकनियुक्त सरपंच आहे. आज ग्रामपंचायतमध्ये अं, शिपाईचा अं, कारभार आणि शिपाईचा कारभार माझ्या आता निदर्शनात आलेला आहे. निदर्शनात आलेला म्हणजे याच्या अगोदर पण आलेला आहे, पण मला हे दाखवला पण दाखवत नव्हता आणि मला उलटसुलट तो बोलत होता. मग आज मी ते ग्रामपंचायतमध्ये त्याच्या टेबलला, त्याच्या ग्रामसेवकच्या शेजारी त्याचं टेबल आहे, त्या टेबलला मला आज पाच ते सात नोटऱ्या सापडल्यात. परत आठ नंबर, नऊ नंबर, परत अ, मृत्यू दाखले, परत चेक अ, हे आठ नंबर नऊ नंबरमध्ये स्वतःच्या स्व हस्ताक्षराने अदलाबदल करणे, परत मृत्यू दाखले, अर्ज, उतारे हे सगळे मला दाख दिसलेलं आहे. परत चेकबुक, परत हे आता दप्तरे, ते पूर्ण रेकॉर्ड दप्तरे आता मला एवढी फाईल फायली मला त्याच्या टेबलला सापडलेले आहेत. आणि ग्रामसेवकांचा एवढा अंदाधुंद कारभार करतात की शिपाईकडं एवढी कार का- कागदे म्हणा, फायली म्हणा, एवढी शिपाईकडे दिलंच कसं त्यांनी? ते शिपाईकडे एवढं अं, एवढं देणं म्हणजे त्यांनी मला पण बोललं नाही, सांगितलं नाही, परस्पर आपलं आपलं कारभार केल्यात. आणि आतापर्यंत ते उतारे मला आता डुप्लिकेट उतारे सापडलेले आहेत, परत नोटऱ्या सापडलेल्या आहेत. आणि त्यात आतापर्यंत आणि लो- अं, आतापर्यंत मला लोकांनी लोकांच्याकडनं एवढं आल- अं, लोकांच्या बोलण्यातनं मला आलं की काही जरी काम असलं, मृत्यू दाखला त्यांचा त्याला मा- त्यांना देतो म्हणून सांगतोय आणि त्यांच्याकडनं पाचशे रुपये, हजार रुपये, दीड हजार, दोन हजार आतापर्यंत त्यांना लोकांच्याकडनं घेतलेले आहेत. आणि हे परस्पर कारभार तो करतोय आणि स्वतःच्या स्वाक्षरानं आतापर्यंत त्यांना कारभार केलेला आहे. आणि हे रजिस्टर आहेत, याच्यामध्ये काही फेरबदल व गै गैरव्यवहार झाला असेल त्याला सरपंच जबाबदार राहणार नाही. आज पर आज तागायत याच्यामध्ये बरेचसे गैरव्यवहार शिपाई हरिदास खोत यांनी केले आहेत. खातेने या चौकशी व्हावी, खातेने चौकशी होऊन मला खुलासा मिळावा आणि जे गैर गैरवर्तणूक आजपर्यंत केलं त्याला जबाबदार मी सरपंच म्हणून राहणार नाही. आणि इथून पुढे जर काही जर गैरवर्तणूक त्यांनी केली तरी पण तरी सुद्धा मी सरपंच म्हणून सदस्य माझे हे जबाबदार राहणार नाही. ही पी डी ओ साहेबांना मी विनंती करते.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.